गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
अंमली पदार्थाच्या गुन्ह्यात कोणत्याही पोलीस अधिकाऱ्याचा सहभाग आढळल्यास थेट बडतर्फ, मुख्यमंत्र्यांचा पोलिसांना इशारा. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, gunheshodh news network या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. अंमली पदार्थाच्या गुन्ह्यात कोणत्याही पोलीस अधिकाऱ्याचा सहभाग आढळल्यास त्याचा थेट बडतर्फ करण्यात येईल, मग तो कुठल्याही रँकिंगचा पोलीस अधिकारी असो, त्याची गय केली जाणार नाही, असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनिवारी येथे दिला. गुन्ह्यांच्या तपासात कृत्रिम बुद्धिमत्ता (एआय) तंत्रज्ञान वापरावे तसेच महिला अत्याचारासंबंधीच्या गुन्ह्यात न्यायालयात वेळात वेळ आरोपपत्र दाखल करण्याच्या सूचनाही त्यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना दिल्या. ठाण्याच्या रेमंड गेस्ट हाऊस येथील कम्युनिटी हॉलमध्ये राज्यातील गुन्हे आणि कायदा सुव्यवस्थेवर मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र राज्य पोलीस परिषद झाली. या परिषदेनंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी 3 नवीन कायद्यांचे सादरीकरण केले. सायबर गुन्हे, महिला आणि लहान मुलांवरील अत्याचार रोखण्यासाठी गुन्हे उघडकीस आणण्याकरिता तसेच या गुन्ह्यात आरोपपत्र लवकरच दाखल करणे, अंमली पदार्थाविरोधातील कारवाई या संदर्भात परिषदेत चर्चा झाल्याचे त्यांनी सांगितले. जप्त केलेल्या मुद्देमाल 6 महिन्यात परत करण्याविषयी तरतूद करावी अशी सूचनाही त्यांनी दिली. यावेळी गृह राज्यमंत्री शहरे योगेश कदम, गृह राज्यमंत्री ग्रामीण डॉक्टर पंकज भोयर, आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे, गृह विभागाच्या अपर मुख्य सचिव इक्बाल सिंग चहल, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, कोकण विभागीय आयुक्त विजय सूर्यवंशी, विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र डॉक्टर संजय दराडे, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्यासह इतर वरिष्ठ पोलीस अधिकारी, कर्मचारी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गृह विभागाशी संबंधित विविध मुद्द्यांवर पोलीस अधिकाऱ्यांशी सविस्तर चर्चा केली.